भेटली
काम पच्चीस दादा तू.
ही पा आला सर आला वरती सर आला
ही बघ ही बघ ही बघ ही बघ हाया हाया.
ये
ही बघ कसली साईज आहे यार.
बघ आया आया दादा उचल दादा उचल दांबला
अजून एक माकली. हॅलो गणेदा कमॉन
स्ट्रोक
अरे वा.
हे
अरे बाबा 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 ही बघा काय माकली आहे. नमस्कार मंडळी मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि अशा लुकमध्ये मला ओळखलं ना एकदम कव्हर करून आलोय कारण आपण आज चाललोय म्हणजे एक अं, खास अं, माणसासोबत तो म्हणजे त्याच्यासोबत फिशिंगला जायला मजाच वेगळी असते काहीतरी. आज त्याच्यासोबत चाललोय आज माकले ना मस्त मावलावर जाणार आहोत. आता बघा गव्हाण जेटीवरती पाठच्या साईडला गव्हाणला पोहोचलोय आपण आणि जेटीवरती पोहोचलो यांच्या. आता होडीत बसून डायरेक्ट का माकला माकलं पकडायला जाणार आहोत.
आई कुठं तो
बघा ज्याच्यासोबत खरी तर फिशिंगला येते मजा तोच आमचा मजेदार गण्यादादा गण्यादा.
नमस्कार मंडळी आपल्या सगळ्यांचं आपल्या चॅनल मध्ये हितेन ठाकूरच्या चॅनल मध्ये स्वागत करतो.
अरे यार. Thank you यार thank you दादा. आता त्याची होडी आणि हे बघा मस्त आता कलर लागलाय हाताला लागलाय माझ्या. आताच दादा कलर मारलाय ना?
आजच होडी काढली पहिला दिवस होडीचा इंजिन वगैरे लावलाय आजच.
हाय शपथ दादा यो मान आम्हाला दिलास तू आज.
मस्त तुम्हाला डायरेक्ट म्हणून तुम्हाला कॉल केला.
अरे
बरं हितेनचं पाय लागू दे.
अरे thank you <laughs> दादा.
जास्त आला
आणि दादा ते हे दाखव तुझी इंजिन.
ही बघ.
ही बघा इंजिन.
मी बेलपाडकर बघ.
मी बेलपाडकर दादा एक नंबर. दादानी पेट्रोल आणलाय. दादा दाखव पेट्रोल.
अरे ही पद्धत तरी कंची आहे? यो पेट्रोल आहे यो पेट्रोल आहे. हे नक्की पेट्रोल तरी कंचा याच्यान?
दोन्ही पण पेट्रोल आहे. यो त्यांनी गाडींची काढलाय.
यो आणि यो अं, ते घेतलाय प- पंपावशी. पण पंपावशी नाही तो हाणलाय गाड तो पण गाड्यांचीच आहे पण दुसरे. तर
चला होडी निघली आणि लगेच लगेच इथं म्हणजे गावाला लगेच पाणी सुटते. लगेच सुटलं यार. आता बघ चालले होडी चालले. हे आणलाय खायला एनर्जी त्यांनी सॉरी एनर्जी खायला. हो आता तो बघा कसा रेडी झालाय. प्रॉपर तयारी. चला आम्ही अं, माणूस आणला नागावतून.
माणूस
चला कसा वाटते हा ब्लॉग अजून सुरूच नाही झालाय. आता सुरू होईल ब्लॉग बघा. <laughs> मजा येईल आता तुम्हाला. हा गण्यादा माकलं. खूप महाग आहेत.
खूप खुबांचा सध्या एक्सपोर्ट चालू आहे त्याच्यामुळे खूप महाग आहेत. खुबांचा आयडिया मी कोणाला सांगणार नाही. खूप एके जागून पक्कत. हा इथे आई इसरला फोन केला होता मी सांगणार नाही.
चिखल नाही तो
हा.
चला मग आता आपण माकल्यानं आलोय. आता हे बघा पाणी कसला पटापट सुकला. आता इथं माकले भेटतील मस्त आणि चिंबोरी आणि पाय जर फाटाचे वाचवायचे असतील तर अशा जुगाड तुम्ही करून येऊ शकता पण इथे येऊ नका.
फक्त पाय फाटणार बाकी नाही
इथे लय दगड आहेत बेकार. चला हाय बघा गण्या दादा आता आपण होडीवर जातो पण आता गण्या दादा फलीवर जाणार आहे पवत.
चला ऑल द बेस्ट हा.
चला भेटू आता डायरेक्ट आलो त्यांशी येते त्यांशी आलो का भेटू.
ओके बघता तुम्ही बेलपाडकर तो कॅमेरा कसा सेट करतो बघा डोक्यावर.
आणि दादा परफेक्ट तुला समजतं अँगल कसा असणार आहे?
परफेक्ट अँगल बघ.
परफेक्ट आहे.
परफेक्ट परफेक्ट
सवय झालंय ना.
चाललं
ते बघा कसा दादा भाला व फले घेऊन चालते ना बघा. काहीतरी चापाला म्हणजे असं बघायला गेलाय का हाय काय काय भेटते. बघा आमची होडी फसली, ती आम्ही काढतोय. आणि बापरे जाम खतरनाक आहे हा. जसं गाण्यादादांनी सांगितलंय की पाय अटकल.
थांब, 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 पुढे येऊ नको
काय
ये ये साईडला पण आहे रे ये साईडला हात नाही पोचत ना.
हम्म. इथे घेतो खूप वेळ काढलाय.
इथे नाही खूप आहे तुला.
उभा बघ कसला मोठा आहे
शिपला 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 बोल इथे
हा आईला गणेदा ए, पिशवी वगैरे पिशवी वगैरे.
शिपला ही शिपला
हे बघा हे कधीपासून म्हणजे असं यायचं होतं की याची खुबा नाही पण मला हे असंच सिम्पलेच पाहिजे होते.
यो नाही उभा नाही तो.
काय रे तुला शिंपला पाहिजे होत्या
गणेदा पाच एक शोध ना फक्त.
भेटते नाही तर भेटत ना त्या.
भेटतान. चला आपण शिंपल्या पण शोधूया आता.
याला सॉफ्ट कुठलं माहिती काय ते फुटबॉलचं.
हे बघा इथं कशा शिंपले वगैरे पडलेले आहेत बघा.
पाहिजे
आणि ही आपल्याला एक शिंपली भेटली. भेटला काहीतरी भेटला. आणि इथे चिखल पण वाढलाय. आरामात आरामात. कसं ऍडव्हेंचर व्लॉग होते ना, खास कर हे मजा येते. काय भेटो या ना भेटो, आणि गण्या दादा सोबत आलोय म्हणजे काहीतरी शंभर टक्के भेटेल.
काय आता भेटत
ही बघा ही एक भेटली. ही बघ हीच ना.
मध्ये अजून तो तो मोठा मोठा खाली होत चाललाय
कुठे खाली गेली?
बघा काय हा माकल्या ना आलोय आणि अक्का बसलोय. ह्यो तिथं अटकलाय, मी इथं अटकलोय आणि तो गण्या दादा बघ.
तो तिकडे गेलाय तो ताडावर गेलाय.
या या. आणि आम्ही इथं अटक- अटकून बसलो. ह्यो पायच नाही निघत आहे. ए ये पाटी वाचव. गण्या दादा माकली शोधेपर्यंत मला एक भेटला. आणि हा ते अशा भेटतात आहेत कवड्या, पण हा बघा हा मोठा आहे.
दादाला दिसले माकली तो कुठले होलात आहे कपचूप जाईल.
बघ किती खाना लागते बघा. एक माकली आतमध्ये गेलंय, खानाला बघा किती लागले.
नुसती बसली रे. अजून माकडांची साईज अवधी मोठी नाही आहे.
बारकीच आहे ना अजून झाले नाही ना पाहिजे अशी थंडी त्याची पाहिजे अशी पडलीच नाही. ते थंडी आहे ना ती फिरती आहे, कधी गरम करते कधी थंड होते ना, त्याच्यामुळे माकल्या पाहिजे असे भेटल्याच नाही अजून. साईज पण नाही तशी माकली म्हणजे बारीकच आहे.
अरे काय हाताला लागली सर गवला हाताने रे. पकडू नको जाऊ तुरावडी तर खपली.
होल
कंच्या साईडला जे ना कंचे नाही आता ते आतमध्ये एकदम बारीक बारीक बिल होत जातं.
होल तरी किती मोठा केला तिने.
बाबा आतमध्ये पक्क बिल अजून. तिथे बघलास का ती आत आहे आतमध्ये बारीक बारीक बिल आहे आतमध्ये एकदम.
कधी जाम.
आतमध्ये जाड चिकून आहे ना, पातला चिकून सगळं लगेच भेटतं ते. पत्ता नाही का खरं
बघा एवढा दादा पुजना आटा शोधून आला तेव्हा ती एक माकली भेटली आणि इकडे दुसरी भेटली ती डायरेक्ट आत गेली.
हे बघ गवली
गावली? अरे वा एक नंबर.
भेटली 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 भेटली.
फायनली.
फायनली
एवढी खोदून खोदून एवढी मेहनत करून तेवढा चिखल काढून ती आत्ता भेटली.
बेल दादा जाम आत असते ना यांचा?
ही दुसरी माकली मला आधी एक भेटलेली आहे, तुम्हाला दाखवतो ती पण बारकी आहे चांगली छोटी आहे. ही पण मोठी का बारकी आहे?
बरे.
बरी बरी आहे. मेहनत किती लागते बघा मित्रांनो चिखलावरचा दम तेवढा लागतं, चालायला लागतं.
दम बघा दम बघा कसला.
आणि डबल बसली जाऊन दगडा बिगडा अटकले असतील तुम्ही.
हल्ली अजून बसली बघ कसली ती. आता नाही जावाची र. आता आली
आता भेटली.
हे बघा हे बघा हे बघा कसा खेचा लागते तिला माकलीला ते बघू शकता.
बघ
या या. कमॉन
बेन स्टोक बेन स्टोक.
चलो गणेदा कमॉन.
बेन स्टोक जय.
अरे वा बा बाबा कसली आहे बघ, दम काढला तिने.
बाबा ही पक्कीच मोठी काढले. दम निघला ना तो बा अक्का घुसला चिखला नक्का.
काढली म्हणजे काढली ना भाई.
शंभर टक्के
मी पण मी पण हे शोधलंय दादा.
यो एक तुला अजून एक खूप
Thank you हे मग खूप हे पण खूपच आहेत ना.
तो बघ वाला करायला आला ही बघ मोठी आहे बघ.
कसली आहे बघ साईज. हे बघ साईज बघ पण होत
साईजच काय आहे.
बोनी झाली आपली आता. पहिली म्हणजे दुसरी, पहिली पण भेटली ती पिशवीत टाकली आपण.
काय साईज आहे बघा माकलीची.
पण ती बारकी मला भेटली
कडक साईज आहे बघा.
मस्त खतरनाक
खतरनाक साईज आहे ना.
हे हे.
ओके चला
चला.
माझ्या हातात दादा दे.
काय?
थांब माकली <laughs> ना फर्स्ट टाइम आलो आजपर्यंत गणेदादाचे व्हिडिओ बघितल्यात, त्याचा तो एक डायलॉग तुम्ही म्हणजे असं बघितलं असं, अरे बाबा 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 ही बघा काय माकली आहे, अरे बाबा बाबा बाबा.
दे.
गण्यादा बरोबर ना? अरे नाही रे बाबा टिंगल. कसली साईज आहे ना माकलीची, खतरनाक. उ, उ, सटकते लगेच पटापट सटकते.
मला पण काढायचं मग.
आता काय सवय झाली ना आता कसं धावू शकतो.
आराम. पायाला लागला. शांती. ही बघा कसले इथे एक माकली काढले.
बघा दाखव उचलून जरा तू त्याला त्याला दादा
हे धरून जरा तसं पुढे जाऊ नको हा. बिल आहे पुरं
गेला सॉक्स निघला
नेला स्वतः
आता
दाखव हे बघा
ही बघा अजून एक माकली. तुम्हाला बिलांशी काढताना दाखवीन ती अजून मजा येईल.
कडक
खूप बिला
गाण्यादादाच्यात पूर्ण शॉट येतात.
खूप बिला यो
दाखव अशी इथं हे बघा माकली बघताय
आणि हे पण भेटला. सोबत हे पण भेटला. हे भेटला. अच्छा इथं बिल आहे का दादा
दाखव इथं इथे माकली दाखव माकली एवढा साईज
बुंजलाय जरा
अजून एक आहे
अजून एक आहे. बिल आहे.
बिल वरतून
पकडी पिशवी पकड पिशवी पकड पिशवी पकड सॉक्स काढते माझा
पिशवी फेक इथं.
माकली निघाल
आहे मग गाण्यादा हे बघा. तुम्हाला काढताना दाखवण्यात अजून मजा येत असेल ना बघायला? माकली काढताना बघा.
काढताना नाही याच्यात नाही मागली नाही
नाही आता?
हाय अजून एक. हे बघूया
लय डेंजर लय पाय कापले असते.
इथे यांची सरळ वरती बघ
हे बघ. येऊ दे येऊ दे हे बघा हाय हाय हाय
यांची वरती येते बघ त्याच राहा त्याच राहा
कसं
हात नाही जाई रे
या या.
पण भेटेल ना शंभर टक्के हाय हाय
हा या दुसरे करणे गेली पाहिजे फक्त बस का भेटल लय वन बिल आहे हम्म.
लय वंड आहे.
ही सर हाय वाटतं
आया आया.
नाही र मधीन दिली आता ते काय भेटल
गेली ना
बघा किती माकली आतमध्ये गेलंय तिला पूर्ण आता खणून ट्राय करते दादा काढाचे.
ट्राय करते भेटणं मुश्किल आहे पण नामुमकिन नाही
भेटणं ना मुमकिन कुछ भी नहीं है.
दुनिया में
गणेश कोली के लिए तो कुछ भी नामुमकिन नहीं.
तो जर उभा अजून बिल असला मग काय करशील? मग नामुमकिन गणेश कोहली भी कुछ नहीं कर सकता.
त्याला पाय भरायला लागला मोठा आकडीचा.
हे बिल दादा किती मोठे असतात तरी पण?
भरोसा नाही
माकलीचा आतमध्ये बोटावर का बिल असतं.
हा. बोटा एवढा म्हणजे इतकुसा.
आतमध्ये बोटावर का बिल असतं.
अरे बापरे.
पण तो नंतर आपणच मोठा होतो. चाललं हे करतो अजून वाढून वाढून भेटली
माकली बरोबर जाते आतमध्ये. काम पच्चीस दादा तू.
ही पा आला सर आला वरती सर आला.
ही बघ ही बघ ही बघ ही बघ आया आया ही
ये.
बघ आया आया.
बघ कसली साईज आहे यार.
दादा उचल दादा उचल. दांबला तो उप- उपडा पडला ती.
कमी गणला बिल काढला असेल का काय काढला या माकलीला?
ही बघ उचल.
तिचेच बिलन तिला धुतलंय
या रॉकेट
रॉकेट का?
हे तुमचा डायलॉग सतू पाटीलचा.
सत्तू पाटील रॉकेट मनात या व्हिडिओ.
शंभर टक्के. दादाने काढले एवढी मोठी मेहनत गेली पण वाया घालवायची नाही काय?
मेहनत केली ना तर शेवटपर्यंत चान्सेस फक्त एक दोन टक्के चान्स होते माकलीला, कारण आतमध्ये बिल लय मोठं होतं बघा.
शेवटपर्यंत मेहनत
आणि शे असं म्हणलं.
हा त्याचा पाय अक्का गेला त्या माकलीसाठी.
तेवढा त्यांनी खणला ऍक्च्युली.
ई ज्या कसली साईज आहे बघ कडक.
ही झ्या
ही बघा काय खणून माकली काढले खतरनाक. हे बघा आतमध्ये चालली बघा परत ती. आता नाही तुला जाऊन देणार आम्ही. चल.
जाणे का नाही?
आमच्या सोबत चल चल घरी.
चल घरी चल बॅग घे बॅग घे जी चल बॅग घे
चल तुला जेलमध्ये टाकतो चल
तो बघ बॅग धरणारा माणूस तिथं आहे तिचा
चला या बघूया थोडा वेळ.
कारण आता पाणी आहे ना ऍक्च्युली हे बघा भरत चाललाय आणि त्याच्या आतमध्ये आता अयो, अयो, बाई, बाई.
सोड.
आहा. पाण्यात आहे आणि इथं कोणच नाही, फक्त आम्ही तिघं आहोत. तिघं पण वेगवेगळ्या साईडला आहोत. गण्या तिथं, मी इथं आणि कौशल बोटीत आहे. आणि होडी चालू केली तर माती लागते. एवढाच आहे पाणी बघा, एवढा एवढा पाणी आहे, एवढाच आहे बघा, तो खराब होता पण हे असं पूर्ण बंद असते ना तो ओके. चला बघा अजून एक ओके, अजून एक आहे का? आ. हा आणखीन एक आहे. ठीक आहे चला. अशी शोधत शोधत आपल्याला पूर्ण असे म्हणजे एकदम नजर मारा लागते, कारण हे अशी कवटे असतात बघा कधी कधी. हे बघा हे असं असते एकदम भरलेली कुठली आहे ना ती प्रॉपर अशी शोधा लागते. नाही आता मला अंदाज आलाय, म्हणजे असा अंदाज आलाय की मी प्रॉपर उचलायला बघते, मला समजते. हे बघ आता कशी ही ही उचलली, प्रॉपर भरलेली आहे. याचा मेन ठेवण्याचा मला प्रॉब्लेम झालाय, कारण खिशा आता फुल झालाय. हे जाम साफ करायला लागणार आहेत मला वाटते. धुवून घेते याला थोडा.
ओके.
हम्म.
हा एक कसा कुबा आहे नाही याने आणलेले कुबं दाखवतो ये ये कुबं बघा ये बघ चिखोल डायरेक्ट हा बघू इकडं आण.
हे बघ, हे दोन मिनिट शोधलं. हे बघ हे.
ते तू नाही आणलास का यो यो झे चिखोल तो तो उराव आधीच नाही फुटला तो पाण्याच्या पाण्या बघ हे बघ. सगळं टाकते एक नाही चांगला त्यान अस- असं कुबा असताना का गवा?
हे बघ.
अरे तो फुटला यो बघ चिखोल.
ये यो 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 फोडून बघ. यो चेक कर हसला तर बघू. कडक आहे.
अरे मिनी बघून दिलाय तो. बघ कसा भरलेला असेल बघ. हे बघ.
नाही बघ कसा भरलाय दाखवाय ना काय.
हे बघ.
हम्म.
किती मोठा गोला आहे बघा त्याच्यात. हे बघा.
हम्म हम्म हे वेगळाच आहे नाटक आहे हे.
दिसतंय कसा कडक.
काय तुम्हाला खजिना दाखवतो. माकल्या किती भेटल्यात त्या.
आखल्याने बिनकामाचं खुबं पण दाखव. बिनकामाचं खुबं. कडक ही बघा माग साईज बघताय माकलीची कडक आहे कशी.
माकले चिक चिकलन
माझं खूप
हे कडक साईज आहे माकल्यांची एक
कडक साईज आहे. दोन मात्र आपला कडक साईजच्या माकल्या गावल्या आणि टेन्शनच नाही.
ही एक बारीक छोटी
हे बघ दादा हे पण चांगलं होतं खूप
तो चांगला आहे. फेकते आता नको जेवते सगळं खराब आहे ते.
ही एक ही एक आहे
अजून एक आपल्याकडं मोठे साईजचे आहे.
ही एक आहे ही तिसरी तीन आणि ही
दादा हे पण होतं बघ दोन.
चौथी. ही बघा बघताय ना?
कडक कडक साईज बघताय माकलीची एकदम जबरदस्त आहे.
आपल्या आपल्याला बघायला. कारण का बेलपट दादा एवढ्या कमी?
अजून माकल्या ना आपल्याकडे इथं आतमध्ये म्हणजे नाव्याच्या आतमध्ये माकल्या कमी आहेत. नाव्याच्या बाहेरच्या साईडला माकले जाम आहेत. आतमध्ये साईडला लय कमी माकले अजून.
अच्छा. तर गव्हाणला आलतो माकल्या पकडायला. चार माकल्या तुम्हाला बघायला भेटतात. दोन मोठ्या साईजच्या या.
कसल्या दोन हात त्या कसल्या साईजात कडक एकदम.
मीडियम साईज आहे आणि छोटी मला भेटलेली दाखवली हे बघा.
कडक.
त्याची नाही केलीस तुम्ही
हे बघा कसली साईज गवली माकलीची एकदम कडक आहे खतरनाक साईज आहे ती
खतरनाक
ते तुम्हाला दाखवतो
कोण येईल माकली साईज?
ही मी चाललोय घेऊन.
हा?
ही वाली मी चाललोय घेऊन.
कौशल्य ती ना त्या दोन बारक्या म्हणा. विषय क्लोज मग?
दोन चार भेटले आपल्याला.
मला.
आलतो माकल्या ना आणि हे बघा कसल्या माकल्यांच्या साईज भेटले. सगळ्यात मोठी जी माकली आहे ती मला दिले गणेदाने चला आपण आता व्लॉग इथंच असंच एंड करूया भेटूया नवीन व्लॉग मध्ये गणेदादा सोबत परत. Wow! Wow! क्या बात है जंगल सफारी के साथ भेटू लवकरच बाय बाय काळजी घ्या.